नमस्कार, Shri Swami Samarth. जया एकादशी दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. जया एकादशी स्वतःचे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूची पूजा विधिपूर्वक केली जाते. यासोबत उपवासही पाळला जातो. जे लोक जया एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूची पूजा करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबत सर्व पापांपासून मुक्ती मिळते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हिंदू तिथीनुसार दोन हजार चोवीसमध्ये जया एकादशी वीस फेब्रुवारी मंगळवार रोजी येत आहे. पंचांगानुसार एकादशी एकोणीस फेब्रुवारी सकाळी आठ एकोणपन्नास वाजता सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस फेब्रुवारी सकाळी नऊ पंचावन्न वाजता समाप्त होईल. उद्या तिथीनुसार जया एकादशी वीस फेब्रुवारीला आहे. चला तर मग जाणून घेऊया एकादशी व्रताची कहाणी. जया एकादशी व्रताची कहाणी. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की एकेकाळी स्वर्गातील नंदनवनात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला स्वर्गातील सर्व देवी देवता, ऋषी मुनी उपस्थित होते. कार्यक्रमात गंधर्व आणि गंधर्व कन्या नृत्य व गायन करत होत्या. पौराणिक मान्यतेनुसार गंधर्वाच्या गटातील एक नृत्यांगना पुष्पवती हिची दृष्टी माल्य माल्यवान याच्यावर पडली आणि ती त्याच्या सौंदर्याने मोहित झाली. मंत्रमुग्ध झाल्यानंतर पुष्पवती नृत्यात विचलित होऊ लागली आणि माल्यवानही विसंगत गाऊ लागला. माल्यवानने हे विसंगत गाणे ऐकून सर्व देवी देवतांना संतप्त केले. तेव्हा स्वर्गीय राजा देवराज इंद्र क्रोधित झाले आणि त्यांनी माल्यवान आणि पुष्पवती यांना स्वर्गातून हाकलून दिले. त्यानंतर त्यांनी दोन्ही गंधर्वांचा शाप दिला. इंद्रदेवाच्या शापामुळे दोन्ही पिशाच योनीत जीवन जगू लागले. धार्मिक मान्यतेनुसार शतकानुशतके माल्यवान आणि पुष्पवती यांनी माघ महिन्याच्या एकादशीला काहीही खाल्ले नाही. या त्यानंतर त्यांनी रात्री जागरण करून श्रीहरीचे स्मरण केले. त्या दोघांची भक्ती आणि निष्ठा पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी दोन्ही गंधर्वांना भूतरूपातून मुक्त केले. त्यानंतर सर्व संकटांपासून निवारणा आणि मुक्तीसाठी एकादशीचे व्रत केले. जय एकादशी व्रताची पद्धत. एकादशी व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. व्रताचे व्र व्रताचे आणि नंतर भगवान विष्णूची पूजा करावी. भगवान विष्णूंना पिवळे फुले अर्पण करावे. तुपात हळद मिसळून भगवान विष्णूंना दिवा लावावा. पिपळाच्या पानावर दूध आणि केशर यांची मिठाई अर्पण करा. एकादशीच्या संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा. भगवान विष्णूला केळी अर्पण करा आणि गोरगरिबांना केळीची वाटप करा. भगवान विष्णू लक्ष्मीची पूजा करा आणि गोमती चक्र, पिवळी फुले. स्वामीच्या या विचाराला तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for.